एकीकडे वायकरांना क्लीन चीट मिळाली आहे, मात्र त्यांच्या या क्लीन चीटवरून राजकीय नेत्यांनी सरकारवर टीका केली आहे. तर आपण पाहतो एकीकडे वायकरांना न्यायालयाकडून क्लीन चीट मिळालेली आहे, मात्र विरोधी पक्षांनी आणि विरोधी नेत्यांनी सरकारवर टीका केलेली आहे. वारकऱ्यांच्या सॉरी वायकरांच्या क्लीन चीटवरून राजकीय नेत्यांनी आता सरकारवर टीका करायला सुरुवात केली आहे.
आता फक्त दाऊद इब्राहिमलाच क्लीन चिट द्यायचं बाकी आहे. हे सरकार जे आहे, हे सरकार महाराष्ट्रातलं असो किंवा दिल्लीतलं असो, ओवाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहे आणि आमची ताकद किती वाढली आहे हे असं बेडकी दंडाची फुगवून दाखवतात. या सगळ्या लोकांवरती भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करा, ईडी सीबीआयचे खटले दाखल करा किंवा केले, त्याच्यामध्ये वायकर सुद्धा आहेत. वायकर तर घाबरून पळूनच गेले ना.
जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल, हा नाराच आहे. त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे, कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन बाहेर निघतो. हे आतापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांचे सगळे प्रकरणं संपवून टाकायचे.
आता काय इन्व्हेस्टिगेशन केलंय काय नाही हा तपासाचा भाग आहे, पण चांगलं आहे जर मिळालं असेल तर क्लीन चिट, आनंदी असतील ते. चांगलं आहे, आम्हाला पण अशी कुठली वॉशिंग पावडर मिळाली असती तर बरं झालं असतं.
Zee चोवीस तास.